सांगितलंय.
एवढं जवळ बसून मिरच्या दाखवत होत्या का? का फोडून दाखवत होत्या मिरचीच्या आत किती ब्या आहेत? मोजित होते काय?
आली गाडी जरा.
दोघे मिळून मोजित होते का मिरच्या आतल्या ब्या?
मग काय झालं गप्पा मारत बसलं म्हणून?
एवढ्या रे सगळ्यांनी बघितलंय.
हळू बोल, भीतीला कान असते, शेजारी ऐकत ये.
भीतीला कान नाही तुम्ही ठेवली काय गावात? तुम्ही ठेवली काय?
बरं मला सांग, काय बोलत होतो रे आपण?
काय नाही, तुम्ही तिच्याबद्दल सांगत होते.
हा.
ताई अशी आहे, ताई तशी आहे, ताई लय चांगली आहे.
काय सांगत होते? चांगली आहे आणि माझा नवरा आणि कौतुक.
हा.
अरे त्या काळतोंड्यानी, त्या शिपायांनी तुला काही सांगितलं असन एकाचे दोन.
बोली ना. फोन करून बोलून घेईन, थांबा.
कशाला फोन करती?
थांबा.
ऐक ना, नको ना फोन करू.
हॅलो, हा कुठे?
ते मग कशा आलत ते कागद न्यायला, आपण ते बसलो होतो.
घरी आहे घरी. तू काय ऐकलंय ना ती तोंडावर येऊन सांग. हा, ये पटकन पळत, 2 मिनिटात आलं पाहिजे. हा, ये.
म्हणजे तो माणसं आमच्या काय करतो ते हे करायला पाठवलं होता का तो?
कशाला बोललं काय नको मॅडम लय तडा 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 तडा.
काय काय आता येऊ राहिलाय कळलंच. काय?
हा, बोला ना.